तर मी पहिला एक व्हिडिओ टाकला आहे आणि भीमाशंकरवरून मी येताना काय आणलं आहे ते तुम्हाला दाखवते. आणि मी त्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की मी भाजीपाला वगैरे काही आणलेला नाही, मी वेगळं आणलेलं आहे, जो आपला रानमेवा म्हणजेच जे शेतात मिळतं आपल्याला गावरान गावाकडचं ते आणलेलं आहे. आपल्या सिटीत पण त्या गोष्टी मिळतात, पण अशा ओरिजिनल नाही मिळत असं मला वाटतं. त्यामुळे जरी मी कधी असं कुठे गेले आणि जर खेडेगाव असेल मग तिथून मी नेहमी विकत घेत असते. आणि त्या शेतकऱ्यांचं एवढं कष्ट असतं त्याच्यामागे, त्यामुळे त्यांच्याकडनं खरेदी केलेलं कधी पण चांगलं, त्यांना पण 4 रुपये मिळत असतात, खूप खुश होतात ती लोकं. आणि बार्गेनिंग कधीच करायचं नसतं, कारण आपण जे त्यांच्याकडून विकत घेतो तेवढंच त्याच्यावरच त्यांचा संसार असतो. तर आपण मॉलला वगैरे जातो, एवढे पैसे घालवतो, डबल रेट आणि घेतो विकत त्या गोष्टी, पण ही गावाकडची लोकं जे असतात कमी रेटने विकतात, का तर कोणी त्यांच्याकडनं जास्त कोणी खरेदी करत नाही, त्यामुळे ते रेट कमी लावतात आणि ते आपले वस्तू विकत असतात. त्यामुळे बार्गेनिंग न करता जी काही ती आपल्याला किंमत सांगतील त्या किमतीमध्ये आपण घ्यायचं, म्हणजेच तेवढीच थोडीफार मदत त्यांना होईल. तर मी काय आणलं तर ते दाखवते. ही पिशवी आहे, दाखवते. तर सगळ्यात अगोदर हे 1 किलो नाचणी घेतली आहे मी, ओरिजिनल एकदम आणि फ्रेश, ह्याच्यात एक सुद्धा किडा वगैरे काहीसुद्धा नाही, एकदम फ्रेश आहे आणि पॉलिश वगैरे काहीसुद्धा नाही. तर असं आपण दुकानात घ्यायला गेलो तर आपल्या सगळ्या गोष्टी पॉलिश करून मिळतात, त्यामध्ये काहीसुद्धा राहत नाही. म्हणजे ते बघू शकता कचरा वगैरे आहे, पण एकदम घरगुती जसं असतं ना तेच ते लोकं विकतात. आणि हे 1 किलो नाचणी मी घेतली तर ही मला 100 रुपये किलोनी मिळाली, रेट पण सांगते. तर अजून काय घेतलं ते दाखवते. ते हरभरे घेतले, हे पण गावरान हरभरे बघू शकता, गावरान हरभरे हे पण 1 किलो, तोच रेट आहे मगाशी सांगितला 1 किलोचा तोच रेट आहे. एकदम छान असे हरभरे, आणि हरभरे खाणं हे आपल्या शरीरासाठी खूप छान आहे, खूप प्रोटीन असतं यामध्ये. जरी मुलांना भाजी नसेल आवडत तर तुम्ही हे बॉईल करून त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि लिंबू पिळायचं, मसाला मीठ ते घालून हे मुलांना खायला देऊ शकता स्नॅक्सच्या टायमाला, हेल्दी आहे. आणि अजून घेतले ते तांदूळ घेतले हे 5 किलो, ह्यातला मी 2 वेळा भात केला आहे. 5 किलो तांदूळ आहे. कॅमेऱ्यात छोटा पुडा दिसत असेल तुम्हाला, 2 किलो वाटत असेल, पण हे 5 किलो आहे कंप्लीट. तर एवढ्या वस्तू घेतल्यात आणि बाकीचं पेरू वगैरे घेतले ते नाही मी आता दाखवत. आणि दुसरं पेढे घेतले होते देवाचा प्रसाद, तर तो प्रसाद कशाला दाखवू. तर ह्या सगळ्या गोष्टी घेतल्या मी आणि खूप छान वाटलं मला. म्हणजे आपण त्या शेतकऱ्यांकडून काहीतरी घेत असतो तेव्हा त्यांना खूप आनंद होत असतो. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण लक्ष देत नाही, मग त्यामुळे मी कायम नेहमी घेत असते. तुम्ही पण घेत जा. आणि कोणी भाजी विकायला जरी बसलं, शेतकरीच असतात बघा, शेताच्या कडाला बसतात, आवर्जून घेत जा. आपल्याला पण ताजी भाजी मिळते आणि त्यांना पण 4 रुपये मिळत असतात. आणि दुसरं म्हणजे जेव्हा आम्ही भीमाशंकरला गेलो तर तेव्हा तिकडनं येत असताना मला वाटतंय उशीर झाला होता. जेवणाच्या अगोदर आम्ही डिझेल भरायला गेलो पेट्रोल पंपावरती. तर तिथे सहज विचारलं त्या काकांना की आता तुम्ही बघताय बातम्यांना की बिबट्याचा जास्त वावर सगळीकडे झालेला आहे आणि त्या साईडला पण खूप जास्त वावर आहे, नाशिक त्या साईडला किंवा संगमनेर त्या साईडला. आणि भीमाशंकर तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, खूप जंगल वगैरे आहे, आजूबाजूला झाडी आहेत, मोकळी शेती आहे आणि गवत वगैरे, त्यामुळे तर तिथं 100% असणारच बिबट्या. तर मी त्या पेट्रोल भरायला गेलो, सॉरी डिझेल भरायला गेलो, तर त्या काकांना विचारलं की इथे आहे का हो बिबट्या? तर ते म्हटले इथे बिबट्या आहे, आम्हाला तर सारखे म्हणजे दिसतात, जसे आपल्याला कुत्रे दिसतात असं ते दिवसातून एकदा तरी आम्हाला दिसतात. आणि म्हटले आता त्या दिवशीच इथे बिबट्या येऊन गेला रात्रीच्या 7 वाजता. आणि इथे आम्ही 4-5 जण होतो आणि मग सगळ्यांनी म्हणजे त्यांच्याकडे ते ज्या बादल्या असतात वाळूच्या, मग त्यांनी आम्ही सगळ्यांनी वेळेचं सावध म्हणजे म्हणतात ना सावध होऊन आम्ही त्या वेळेला बरोबर आम्ही ती बादल्या सगळ्यांनी उचलल्या आणि जोरात असा आरडाओरडा केला. तो थोडा लांबच होता आणि तेवढं त्यांचं लक्ष गेल्यावर ह्यांनी सगळ्यांनी आरडाओरडा केला. म्हणतात ना एकीचं बळ, तसं झालं. आणि म्हटले आमचं म्हणजे थोडक्यात जीव वाचला, नाहीतर त्याने कोणावर तरी हल्ला केला असता. एवढं सांगितलं, खूप वाईट वाटलं त्या गोष्टीचं. आणि तो पेट्रोल पंप थोडा असा आउटसाईडलाच होता, म्हणजे आजूबाजूला कुठलीही अशी रहदारी वस्ती वगैरे काही नव्हतं. म्हणजे जवळजवळ 1 किलोमीटरवर अंतरावरती घरं असतील, पण तिथे आजूबाजूला त्या पेट्रोल पंपावरती कुठे आजूबाजूला काहीसुद्धा नव्हतं. त्यामुळे खरंच भीतीचं वातावरण आहे हे. आणि त्यांनी सांगितल्यावर आम्ही सुद्धा त्यांना सांगितलं की काळजी घेत जा आणि आपण पाहतोय बातम्यांना खूप लहान लहान मुलं त्या बिबट्याने नेलेली आहे, एक आजीला सुद्धा नेले. ही घटना ऐकून तर सगळ्यांच्याच अंगाला काटा येतो. पण असं होऊ नये असं तरी वाटतं, सगळ्यांनाच वाटतं. त्यामुळे सगळ्यांनी काळजी घ्या. जर कोणी आउटसाईडला राहत असेल शक्यतो रात्रीचं घराबाहेर पडू नका. काम नसेल तर अजिबातच घराबाहेर पडू नका. बाकी काही नाही. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
इथे बघू शकता तुम्ही डोंगर पण किती जवळजवळ आहे, तरीही लोक राहतात. काय करणार शेवटी शेती आणि घरं. किती भीती वाटत असली तरी गाव सोडून नाही ना जाता येत, शेती सोडून जाता येत नाही. तर तुम्ही बघू शकता हे असं सगळं गवत, ही झाडी, हे डोंगर, का नाही इथे वाघ थांबणार, का वस्ती नाही करणार इथे वाघ. आणि असंच आउटसाईडला पेट्रोल पंप आहे, दाखवते मी. तर इकडे रोड जातो डिंबे धरणाकडे, इकडे जातो भीमाशंकरकडे. तर आम्ही येताना डिझेल भरलं होतं. तर इथे बघू शकता जवळजवळ घरंसुद्धा नाही, बऱ्याच अंतरावरती घरं नाही, म्हणजे शक्यतो गावात वगैरे असतील तरच घरं. वातावरण बघू शकता, खूप छान असं वातावरण आहे. पण इथे बघू शकता खूप लांब लांब घरं आहेत, इथे घरंसुद्धा नाही आहेत, म्हणजे खूप लांब अंतरावरती घरं दिसतात पार. असं असल्यावर का नाही इकडे भीतीचं वातावरण राहणार.